कास्ट्राईब जिल्हा परीषद कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या शुभहस्ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे महाडिक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नंदकिशोर घाडगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ क्षीरसागर हे उपस्थित होते, तर राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी संघटनेचे कार्याध्यक्ष बी. के. चव्हाण, सरचिटणीस संजय काळमळे, कोषाध्यक्ष कल्याण श्रावस्ती, उपाध्यक्ष उमाकांत राजगुरू, चंद्रकांत होळकर, योगेश कटकधोंड, मकरंद बनसोडे, नागनाथ धोत्रे, रामदास गुरव, श्रीकांत मेहकर, RP. Kamble, Chetan Bhosale, Chetan Waghmare, Avinash Godse, Vilas Masalkar, Sudhakar Mane Deshmukh, Suraj Nadaf, Sameer Shaikh, Deepak Chavan, Vijay Harale, Dnyaneshwar Hotkar यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स.